नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेच्या या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी भडगाव येथील पाटाच्या कडेला असलेले देवकर वस्ती परिसरातील एका शेतकरी यांचा गट नंबर 272 येथील 1.25 एकर क्षेत्रातील ऊस अज्ञात इसमाने खोडसाळपणाने जाळून खाक केलाय. पाहूया याबाबत सविस्तर बातमी.
शरद हौशीराम देवकर यांच्या मालकीच्या 1.25 एकर क्षेत्रात ऊस लागवड करण्यात आली होती. परंतु पीक जोमात असल्याने अज्ञात व्यक्तीने खोडसाळपणा करत ऊसाच्या क्षेत्राला आग लावून पेटवून दिले. सदरची घटना परिसरातील मांजरे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी घटनेची माहिती तात्काळ शरद देवकर यांना दिली. शरद देवकर यांनी ऊसाच्या क्षेत्राकडे धाव घेत पाहणी केली असता पूर्णपणे जळून खाक झालेला ऊस त्यांना दिसून आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन देवकर यांनी कुटुंबातील व्यक्तींना माहिती दिली व स्थानिक नागरिकांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे हवालदार संतोष परदेसी, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली असता ऊस पूर्णपणे जळून खाक झाला असल्याचे त्यांना आढळून आले. यावेळी परिसरातील नागरिक यांनी मोठी गर्दी केली होती, परंतु मदतीपूर्वीच ऊस जळून खाक झाला होता. कुणीतरी जाणून बुजून खोडसाळपणा केला असल्याचे पोलिसांना निदर्शनास आले. पुढील कारवाई श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी योगेश फाफळे.